नमस्कार मित्रांनो, मला भावलेली कविता या सदरात आज ऐकूयात कवयित्री शांता शेळके यांची कविता शोध. प्रत्येकाला कुठे ना कुठेतरी रिलेट होणारी अशी ही कविता. हा शोध बाहेरचा नसून स्वतःचा आहे, आतला शोध आहे. ऐकूयात ही सुरेख रचना. शोध. बाहेरचे प्रदेश संकुचित होत आहेत तसा तसा आतल्या प्रदेशांचा शोध लागत आहे मला. माझी मीच किती अनोळखी होते स्वतःला. माहीत नव्हते मला माझे बळ, माझी दुर्बलता, सतत वेढून बसलेली माझी भीरुता, माझे माझ्याशी असलेले भांडण, माझ्या निकट सहवासातले माझे एकाकीपण. काहीच उमगत नव्हते यातले, होते केवळ असह्य घुसमटणे एका अथांगातले. आतल्या आत मी आहे उलगडत, क्षणोक्षणी विस्तार पावत पोचते आहे जाऊन माझ्या अंतरंगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत. मी चकित होते आहे, स्तिमित होते आहे, दुखावत आहे आणि सुखावतही. बाहेरचे प्रदेश संकुचित होत आहे तसा तसा आतल्या प्रदेशांचा शोध लागत आहे मला. माझी मीच किती अनोळखी होते स्वतः. अशाच सुरेख रचना ऐकण्यासाठी चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. धन्यवाद.